तर welcome back to my channel. पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमचं Marathi Kitchen with Manishaमध्ये. तर हे बघा मैत्रिणींनो, काय झालं ना माझ्यासोबत, मी लॉंग व्हिडिओ बनवला कुरकुऱ्याचा, पण हे कुरकुरे घरच्यांना इतके आवडले ना की बनवल्याबरोबरच संपले. तर चला म्हटलं, आणि सर्वांनी घरी डिमांड केली की पुन्हा एकदा बनव, त्यामुळे मी म्हटलं चला आता पुन्हा एकदा हे कुरकुरे बनवते आणि शॉर्ट्स व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअरसुद्धा करते. तर हे बघा, एक वाटी जाड पोहे छान स्वच्छ धुवून घेतले, त्यानंतर 5 मिनटं भिजत ठेवले, म्हणजे हे खूप छान असे स्मूथ होतात. त्यानंतर एका चाळणीमध्ये काढून घेतलं, त्यानंतर ताटामध्ये काढून घेतलं आणि अर्धा छोटी वाटी तांदळाचं पीठ, अर्धा छोटी वाटी बेसन टाकलं. कॉर्नफ्लोअर नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा टाकू शकता, मैदासुद्धा टाकू शकता, पण मैदा शक्यतोवर अवॉइड करा आपल्या आरोग्यासाठी. त्यानंतर तिखट मीठ हळद टाकलं, चाट मसाला, ओवा आणि जिरा टाकलं. त्यानंतर थोडंसं असं स्पायसी टेस्ट येण्यासाठी काळे मिऱ्याची पूड टाकली, थोडीशी चुटकीभर छान असं पाणी टाकून घट्ट पीठ मळून घेतलं आणि चकलीच्या साच्यामध्ये टाकलं. कढईमध्ये तेलसुद्धा गरम केलं आणि गरम तेलामध्ये मस्त आपले हे तेढे मेढे, हे बघा तेढे मेढे कुरकुरे आपण तळून घेऊया. याला काहीही आकार नाही आहे, तेढे है पर मेरे है. हे बघा कुरकुरे आपले कुरकुरीत तळून झालेले आहेत, मस्त असा कलरसुद्धा आलेले आहेत आणि हे इतके क्रिस्पी वाटतात ना की तुमच्या घरच्यांनासुद्धा इतके आवडतील की बनवल्याबरोबर संपणार. तुम्हाला आवडले का हे कुरकुरीत कुरकुरे? नक्की कमेंट करून सांगा, लाईक शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Marathi Kitchen with Manisha आणि हॅप्पी दिवाळी सर्वांना. Bye bye.